प्रभागातील समस्या जाणून घेण्यासाठी सदस्य नोंदणी, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांचे प्रतिपादन. आमदार महेंद्र थोरवेंच्या संकल्पनेतून खोपोली शहरात पक्ष संघटनेची सदस्य नोंदणी सुरू केली असून पक्षाची सदस्य नोंदणी करणे हे उद्दिष्ट नसून सर्व प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेणे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे मत माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. आमदार महेंद्र थोरवे यांनी खोपोली शहरात कोट्यवधींचा निधी उपलब्ध करत पर्यावरणपूरक विकास साधण्याचा प्रयत्न केला आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्ष सदस्य नोंदणी सुरू केली नसल्याचे शेंडे यांनी यावेळी सांगितले. खोपोली शहरात 15 प्रभागात फिरून आरोग्य, पाणी, रस्ते अशा विविध समस्या जाणून घेत शहरातील बेरोजगार तरुणांचा प्रश्न सोडवण्यासाठी मंत्री उदय सामंत आणि आमदार भरत गोगावले यांच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवे प्रयत्न करत असून त्यासाठीच पक्ष सदस्य नोंदणी अभियान सुरू केल्याचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी बोलताना सांगितले आहे.
माननीय आमदार महेंद्रजी शेठ थोरवे यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या विचारातून, आदेशातून आम्ही आत्ता सदस्य नोंदणी कार्यक्रम जो पक्षाचा चालू आहे, तर सदस्य नोंदणी म्हणजे आपल्याला प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत जाऊन सदस्य फॉर्म भरून त्याला कनेक्ट कसं करता येईल याचा प्रयत्न आमचा असणार आहे. आता आम्ही त्याचप्रमाणे मग दर प्रभाग वाईज पूर्णपणे जे 15 प्रभाग आहेत त्यामध्ये प्रत्येक प्रभागात जाऊन सदस्य नोंदीचा कार्यकर्त्यांपर्यंत घरोघरी पोचायचंच आहे. त्याचबरोबर आम्ही त्या कार्यकर्त्यांच्या बरोबर बैठका घेऊन तिथल्या विभागाच्या काय समस्या आहेत, काय पाण्याचे प्रश्न आहेत, काय दुसरे बाकी प्रश्न आहेत, तरुण मुलांच्या रोजगाराचे काय प्रश्न आहेत, या सर्व गोष्टींवर आम्ही चर्चा करतोय की जेणेकरून संपूर्ण आम्ही डाटा एकत्र करून आमदार साहेबांशी चर्चा करणार आहोत. नंतर आमदार साहेबांना सांगून उदयजी सामंत असतील, नाहीतर एकनाथजी शिंदे साहेब असतील, की त्यांना या इलेक्शनपर्यंत जास्तीत जास्त विकास निधी पुन्हा कसा देता येईल किंवा जे काही बरेचसे काही प्रश्न आहेत की जे महाराष्ट्र शासनाच्या लेवलला आहे की तो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कामासाठी आम्ही संपूर्ण घरोघरी हे अभियान चालू केलेलं आहे.
शिवसेना शिंदे गटाच्या सदस्य नोंदणी उपक्रमाची सुरुवात शेडवली गावातून कुलदीपक शेंडे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष मोहन अवसरमल, शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील, युवा सेनाधिकारी संतोष मालकर, माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, उपशहर प्रमुख अनिल मिंडे, संदीप पाटील, रोहित शेंडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि महिला संघटना मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.